स्ट्रेस नेमकं येतो कुठून, हा ताण नेमका येतो कुठून आणि कसा निर्माण होतो हा ताण?
हं. आणि हे ताण निर्माण होण्याचे बरेचसे घटक असू शकतात. जसं की एक म्हणजे शैक्षणिक दबाव ज्याला आपण म्हणतो, म्हणजे स्वतःच्या जास्त अपेक्षा असणं.
बरोबर.
कारण का ताण जास्त घेतल्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे आपल्याला जे अभ्यास करताना जो फोकस करावा लागतो त्याच्यामध्ये डिफिकल्टी येते. की ताण इतका असतो की तो विचार करून करूनच एक काम म्हणजे अभ्यास करण्यासाठी जी ऊर्जा असते ती कमी होते. त्याच्यामुळे अभ्यास केला जात नाही आणि अभ्यासाची गती पण मंदावते. म्हणजे आपण सतत इतका विचार करतो की खूप निगेटिव्ह होतो, ज्याच्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये की मला आठवेल का, माझ्याकडून होईल का, मला येणार नाही का, इतका.
पण याच्यातून आता बाहेर कसं पडायचं? कारण प्रत्येक मुलाला, प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं की हा जो स्ट्रेस आहे, हा ताणतणाव आहे, याच्यातून मला बाहेर पडायचं आहे आणि प्रत्येक मुलगा झटत असतो, प्रयत्न करत असतो बाहेर पडण्याचा, पण काही केला त्याला याच्यातून बाहेरच पडता येत नाही.
हं. हं.
मग यातून बाहेर पडण्याचे काही मार्ग आहेत का?
हं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. परीक्षा आलेली आहे, जवळपास 30 दिवस आपल्या हातामध्ये आहेत किंवा त्यापेक्षा कमी दिवस असतील. ही व्हिडिओ ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत कदाचित कमी दिवस राहिलेले असतील आणि ह्या कमी दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा असतो आणि याच्यामधून कधी-कधी डिप्रेशन, स्ट्रेस आणि ताणतणाव येतो आणि हा जो ताण आहे, हे जे डिप्रेशन आहे ते आपल्याला काही केल्या अभ्यास करू देत नाही. तर या डिप्रेशनमधून, या ताणतणावामधून कसं बाहेर पडायचं आणि अभ्यासाच्या मार्गाला कसं लागायचं आणि परीक्षेत यश कसं मिळवायचं, तर या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत स्ट्रेस मॅनेजमेंटवरती परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि यासाठी आपल्यासोबत आज जोडल्या गेलेले आहेत Pooja Bandarkar Madam, ज्यांचं क्लिनिक आहे Karjat मध्ये. तर मॅडम, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या आजच्या चर्चेमध्ये. आणि मॅडम काउन्सिलर आहेत, आतापर्यंत खूप साऱ्या मुलांना त्यांनी काउन्सिलिंग करून त्यांच्या स्ट्रेसमधून मुलांना बाहेर काढलेलं आहेत आणि मुलं चांगले अभ्यास करतायत आता. तर हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही सुद्धा स्ट्रेसमधून बाहेर पडून चांगला अभ्यास करावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही चर्चा आज आपण करतोय. तर मॅडम, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर माझा एक पहिला प्रश्न आहे, ॲक्च्युली हा प्रश्न माझा नाही तर आपले जे विद्यार्थी वर्ग आहेत, ज्यावेळेस आम्ही लाईव्ह लेक्चर घेत असतो त्यावेळेस आपले विद्यार्थी प्रश्न विचारत असतात कमेंट्समध्ये की सर, परीक्षेचं खूप टेन्शन आलेलं आहे, काय करू, खूप कमी दिवस राहिलेले आहेत.
हं.
तर मला प्रश्न असा विचारायचा आहे की हे स्ट्रेस नेमकं येतो कुठून, हा ताण नेमका येतो कुठून आणि कसा निर्माण होतो हा ताण?
हं. अति अपेक्षा असणं, अपयशाची भीती असणं, तसंच अपूर्ण तयारीमधून हा ताण निर्माण होतो. आणि हे ताण निर्माण होण्याचे बरेचसे घटक असू शकतात. जसं की एक म्हणजे शैक्षणिक दबाव ज्याला आपण म्हणतो, म्हणजे स्वतःच्या जास्त अपेक्षा असणं.
बरोबर.
स्पर्धेचं युग आहे, तसंच कॉम्पिटिशन खूप वाढली आहे आणि परीक्षा आहे, त्यामुळे ताण येतो. कौटुंबिक दबाव म्हणायला गेलं तर अपेक्षा असणं म्हणजे आई-वडिलांच्या अपेक्षा असणं, समवयस्कांचा दबाव म्हणजे मित्र-मैत्रीण आहे की त्यांच्या एवढंच मला यश मिळावं हे डोक्यात असतं. आणि व्यक्तिमत्वाशी निगडीत काही गोष्टी असतात, जसं की आत्मविश्वासाची कमी असणं, भीती असणं. आणि सामाजिक घटक जर बघायला गेलं तर सामाजिक घटकांमध्ये कौटुंबिक विवाद म्हणजे काही वाद जे असतात, परत आर्थिक समस्या असतात, ह्या सगळ्या गोष्टी एक आपण म्हणू की ताण निर्माण करतात.
बरोबर. बापरे, म्हणजे बऱ्याचशा हे घटक आहेत. म्हणजे एकंदरीत पहिली गोष्ट तुम्ही सांगितली की एक ओझं असतं.
हो.
कधी कधी अभ्यासाचं खूप सारं ओझं असतं, म्हणजे खूप साऱ्या अपेक्षांचं ओझं आपण म्हणतो, तर त्या जास्त अपेक्षा ठेवू नये आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे, असं तुमचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीसुद्धा आमच्या लक्षात नव्हत्या की कदाचित सामाजिक प्रॉब्लेमसुद्धा असू शकतात, सामाजिक समस्यासुद्धा असू शकतात, ही सुद्धा कारणं असू शकतात. तर हा ताणतणाव जो आहे, या ताणतणावामध्ये कसं जाऊ शकतात मुलं, हे तुम्ही सांगितलं. तर आता हे जे काही डिप्रेशन आहे, तर या सगळ्या डिप्रेशनचा आणि या ताणतणावाचा अभ्यासावर नेमका परिणाम कसा होतो, याबद्दल काही सांगू शकाल का थोडंसं?
हां, म्हणजे अभ्यासावर परिणाम होतो, कारण का ताण जास्त घेतल्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे आपल्याला जे अभ्यास करताना जो फोकस करावा लागतो त्याच्यामध्ये डिफिकल्टी येते.
राईट.
आणि ताणतणाव इतका असतो की आपली स्मरणशक्ती म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मुलं खूप अभ्यास करतात पण परीक्षेच्या वेळी गेल्यावर त्यांना काही आठवत नाही, कारण का ताण घेतल्यामुळे त्यांची स्मरणशक्ती कमी होते.
कमी होते, बरोबर. हां,
असं बऱ्याचदा तुम्ही किस्से ऐकले असतील की भरपूर अभ्यास केला आहे पण काही आठवत नाही.
हां, हां.
तर ह्यामुळे ताणाचा परिणाम इथपर्यंत होतो की कधी-कधी एक ऊर्जेची प्रमाण म्हणजे कधी-कधी थकवा जाणवतो की ताण इतका असतो की तो विचार करून करूनच एक काम म्हणजे अभ्यास करण्यासाठी जी ऊर्जा असते ती कमी होते, त्याच्यामुळे अभ्यास केला जात नाही आणि अभ्यासाची गती पण मंदावते, कारण का म्हणजे बराचसा वेळ हा अभ्यासापेक्षा टेन्शन घेण्यात जातो.
टेन्शन घेण्यात जातं.
त्याच्यामुळे जे आपल्याला एक्सपेक्टेड आहे की मी ह्या टायमामध्ये इतकं काम करणार आहे किंवा इतका अभ्यास करणार आहे, तर ते अभ्यासाची गती कमी होते, फक्त तणावामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात.
<laughs> क्या बात है. म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे की बाबा म्हणजे ताण असेल, छोटासा प्रेशर जरी असेल तरी त्याचा अभ्यासावर किती परिणाम होऊ शकतो हे तुम्ही सांगितलं.
हो.
ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे एकतर अभ्यासावरती तर त्याचा एक खूप वाईट परिणाम होतो, त्याच्यामुळे मग पर्सेंटेज कमी होतील, नंतर सगळ्या गोष्टी आल्या. पण अभ्यासासोबत आरोग्यावरती सुद्धा याचा परिणाम होत असेल तर त्या संदर्भात काय म्हणू शकाल?
नक्कीच. जसं की शारीरिक मानसिक आरोग्य, जसं शारीरिक आरोग्य म्हणजे ताणामुळे डोकेदुखी, झोपे निगडीत काही समस्या, तसेच पचनसंस्थेशी काही प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि मानसिक दृष्टिकोनातून बघायला गेलं तर चिंता वाढते, नैराश्य वाढतं. म्हणजे आपण सतत इतका विचार करतो की खूप निगेटिव्ह होतो, ज्याच्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये की मला आठवेल का, माझ्याकडून होईल का, मला येणार नाही का, इतका सतत विचारामुळे जसं की शारीरिक, मानसिक, तसंच आपली इम्युनिटी पॉवर कमी होते. म्हणजे आपण बऱ्याचदा बघतो सर की अरे एक्झाम आहे पण आजारी पडला, कारण का त्यामुळे इम्युनिटी पॉवर कमी होते आणि त्यामुळे आजारांना बळी पडतात की बाबा हा हे झालं, अमुक झालं, तमुक झालं.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
तर ह्या सगळ्या गोष्टी ताणामुळे इतका आरोग्यावर परिणाम होतो.
ओके. तणावाचा, स्ट्रेसचा म्हणजे एकतर आरोग्यावरती पण परिणाम होतो, अभ्यासावरती पण परिणाम होतो, म्हणजे मानसिक आणि शारीरिक परिणाम दोन्ही सुद्धा तुम्ही सांगितलेत. पण याच्यातून आता बाहेर कसं पडायचं? कारण प्रत्येक मुलाला, प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं की हा जो स्ट्रेस आहे, हा ताणतणाव आहे, याच्यातून मला बाहेर पडायचं आहे आणि प्रत्येक मुलगा झटत असतो, प्रयत्न करत असतो बाहेर पडण्याचा, पण काही केला त्याला याच्यातून बाहेरच पडता येत नाही. मग यातून बाहेर पडण्याचे काही मार्ग आहेत का? तर त्या काय स्ट्रॅटर्जीज आखली पाहिजे मुलांनी? नेमके काय मार्ग असू शकतात त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी?
पहिलं तर मी म्हणेल की वेळेचं व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. म्हणजे की वेळ ही सर्वात महत्त्वाची आहे. आता तुमच्याकडे खूप कमी दिवस उरलेत, म्हणजे इतका जी तुम्ही काही मेहनत केली त्याचं तुम्हाला आता की द्यायची, आता परीक्षा द्यायची वेळ आली.
बरं. हां, हां.
पहिली गोष्ट म्हणजे परीक्षेला तुम्ही एक सकारात्मक प्रक्रियेमधून बघायला हवं.
वाह!
परीक्षा एक सकारात्मक दृष्टिकोनातून बघा आणि वेळेचं महत्त्व की बाबा सकाळी तुम्हाला जो विषय डिफिकल्ट वाटतो त्याचा पहिला अभ्यास करा.
राइट.
आपण काय करतो की हा इझी आहे, हा पहिले करून टाकू, तर असं न करता सकाळी उठल्यावर आपल्या म्हणजे ब्रेनची पॉवर खूप असते, तर तुम्हाला जो विषय वाटतं की हा कठीण जातो आणि ह्याच्यावर जास्त मेहनत करायची, तर तो विषय पहिला करा.
हं, हं, हं. वाह!
हे टाईम मॅनेजमेंटचं सूत्र सांगतं.
ओके.
त्याच्यानंतर तुमचे बाकीचे विषय जे काही असतील, आणि गणिताचं असेल तर तुमच्या फॉर्म्युलेज लक्षात राहत नसतील तर तुम्ही जिथे तुमची स्टडी रूम आहे तिथे टेबल बनवून किंवा एका वहीमध्ये ते नोट डाऊन, जेणेकरून ते तुमच्या नजरेसमोर सारखे पडतील आणि तुमच्या डोक्यात राहतील.
हं, हं, हं. ओके.
आणि संध्याकाळी 1 तास असंच मजेशीर म्हणजे गणित सोडवायचं आहे म्हणून तो टाईम तुम्ही संध्याकाळचा वेळ असं मॅनेजमेंट करा.
हं, हं, हं. हां, हां. ओके.
खूप अभ्यास करा असं नाही म्हणजे मोस्ट ऑफ असं होतं की खूप अभ्यास, अरे एक्झाम आले खूप अभ्यास करायचा नाही. तुम्ही अभ्यास करा पण त्याच्यासमोर म्हणजे त्याच्यासोबत तुम्ही एक आराम, या दोन्ही गोष्टींचा समतोल राखला पाहिजे. जर तुम्ही फ्रेश असाल तर तुम्ही जेवढा काही अभ्यास केला आहे तो तुमच्या व्यवस्थित डोक्यात राहील. तर पहिली गोष्ट म्हणजे एक टाईम मॅनेजमेंट. दुसरी गोष्ट म्हणजे आहे की योग आणि ध्यान.
हं, हं.
ह्याच्यामध्ये जर तुम्ही, मी एक इझी सांगते कारण का इतका टाईम नाही आहे, बट ॲटलिस्ट जेव्हा आपण मॉर्निंगला उठतो तेव्हा एक 5 मिनटं एक मेडिटेशन म्युझिक आपण ऐकू शकतो, जी तुम्हाला हील करेल, तुम्हाला छान वाटेल, की ज्याने तुम्ही फोकस करू शकाल. फक्त तुम्हाला ती 5 मिनटं म्युझिक चालू ठेवायचे, डोळे बंद करायचे आणि त्याच्यावर फोकस करायचे.
वाह!
हे फक्त तुम्ही सकाळी आणि रात्री, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी केल्यामुळे जो काही अभ्यास केला आहे तो व्यवस्थित आठवायला मदत होईल. रात्री दीर्घ श्वास घेणं, 10 वेळा दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा आणि आपण दिवसभरात काय काय केलं आहे ते एकदा रिकॉल करायचं, आठवून बघायचं.
<clears throat> हं, हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी नक्की केल्यामुळे तुम्हाला अभ्यासात खूप मदत होईल. रात्री ब्रीदिंग एक्सरसाइज, मॉर्निंगला एक मेडिटेशन. आणि अभ्यास करून बोर झाला असेल, एका जागेवर जास्त वेळ बसू नका. 45 मिनिट्स तुमचा स्टडी झाल्यावर एक 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक घ्या. स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल जर तुम्हाला गरजेचं आहे तेव्हाच तुम्ही मोबाईल वापरा. मोबाईलचा वापर टाळा शक्यतो. जर तुम्ही एकाच ठिकाणी बसलाय, तुम्ही एक थोडंसं चाला. जर तुमचा मूड ठीक नसेल, अभ्यास करायचा आहे, थोडंसं फळ म्हणजे जी सीजनल फ्रूट असतात ज्याच्यामुळे मूड फ्रेश होतो तशी फ्रूट्स खाऊ शकता. थोडंसं वॉक करा 5-10 मिनटं. आणि तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल की चल आता अभ्यासात म्हणजे मन नाही लागत आहे, कंटिन्यू केला, पण तुम्हाला प्रिपेअर करायचं, त्या त्या वेळेत तुम्ही आवडीची काय थोड्या वेळ कामं म्हणजे छंद जो असतो, एखादं गाणं आवडत असेल कोणाला, पटकन वॉक करावं असं इच्छा होत असेल, तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता जेणेकरून.
छंद जोपासू शकतो.
आणि स्वतःच्या ॲबिलिटीजवर विश्वास ठेवा. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्ही सगळा अभ्यास करता पण तुम्ही स्वतःबद्दल नेहमी सेल्फ डाऊट करत असता, जसं की मी अभ्यास केला आहे, आठवेल का, येईल का, ह्या सगळ्या गोष्टी नका होऊन देऊ. मी जे अभ्यास केला आहे ना, म्हणजे परीक्षा हॉलमध्ये जेव्हा तुम्ही जातात तेव्हा पहिल्यांदा जायचं, बसायचं, डोकं शांत ठेवायचं, एक दीर्घ श्वास घ्यायचा एक, आणि ब्रेनला इन्स्ट्रक्ट करायचं. म्हणजे पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड हे सांगतं की तुम्ही जे सूचना देता ते तुमचं ब्रेन ऐकत असतं.
वा.
त्यामुळे तुम्ही तुमच्या ब्रेनला सूचना द्या, मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केला आहे तो मला आठवणार आहे. शांत बसा आणि पेपर सोडवायला घ्या. आणि एक सांगायचं ह्याच्यात म्हणजे की तुम्ही क्वेश्चन पेपर आला की लगेच सगळा वाचायला घेऊ नका, कारण का तुम्ही जेव्हा सगळं वाचताय ना तुमचा ब्रेन रिकॉल करतो, अरे हे मी केलं आहे, ह्याचं उत्तर हे, तर हे शक्यतो टाळा की तुम्ही एक प्रश्न वाचला त्याच्यावर कन्फर्म हा येतंय, हा ठीक आहे, मग लिहायला घ्या. जर सगळं वाचायला गेलात तर ते एकदम रिकॉल होईल. त्याच्यामुळे थोडं शांत, जेव्हा तुम्ही मेंटली एक शांत असतात ना, जेवढं केलं आहे ना तेवढं व्यवस्थित आठवतं. फक्त स्वतःच्या ॲबिलिटीजवर विश्वास ठेवा आणि आपल्या क्षमतेपेक्षा जास्त अपेक्षा करू नका. आणि जर तुम्हाला काही प्रेशर जाणवत असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पालकांशी, शिक्षकांशी किंवा एखाद्या काउन्सिलरची मदत घेऊन त्यांच्याशी संवाद साधा, जेणेकरून तुमचा तणाव कमी होईल.
Okay, yes. आणि त्याचबरोबर तुम्ही <chuckles> पूजा मॅडमशी सुद्धा संवाद साधू शकताय. जर तुम्हाला ताण-तणाव, स्ट्रेस असेल तर मॅडमसुद्धा काउन्सिलिंग करतात. खूप कमी अशा चार्जेसमध्ये मॅडम काउन्सिलर करतात. जी कर्जतमध्ये आहे ते विद्यार्थी तर डायरेक्टली थेट मॅडमला भेटू शकताय. कर्जतमध्ये त्यांचं काउन्सिलिंग सेंटर आहे. परंतु जी दूर मुलं आहेत ते मॅडमला कॉन्टॅक्ट करू शकतात. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण मॅडमचं जे क्लिनिक आहे त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देऊयात. त्यावरती तुम्ही कॉल करून मॅडमची अपॉइंटमेंट घेऊ शकतात आणि ऑनलाईनसुद्धा तुम्ही झूम, गुगल मीट यावरती मॅडमसोबत चर्चा करू शकताय. ओके. आणखी मॅडम दुसरा महत्त्वाचा मला मुद्दा असा विचारायचा आहे की एकतर विद्यार्थी या डिप्रेशनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतील, ज्या पद्धतीने तुम्ही या सगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, आयडिया सांगितल्या आहेत, काही स्ट्रॅटजी सांगितलेल्या आहेत, खूप छान आहे आणि त्याप्रमाणे आपले विद्यार्थी वागतील. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये पालकांची नेमकी काय भूमिका आहे? मुलांना तणावातून बाहेर काढण्याच्या अनुषंगाने पालकांची काय भूमिका वाटते?
पालकांनी मुलांना समजून घ्यावं की त्यांच्याशी संवाद साधावा, की जेणेकरून त्यांना सपोर्टिव्ह वाटेल. बाबा काय अभ्यास केला, किती केला, म्हणजे कसं होतोय का, हे थोडंसं त्याच्याशी कम्युनिकेट करावं.
बरोबर.
जास्त टेन्शन नको घेऊ, म्हणजे एक नॉर्मल की त्याच्याशी संवाद साधणं. दुसरं गोष्ट म्हणजे त्याला प्रोत्साहन करणं. तो जी काय मेहनत करतोय की ठीक आहे बाबा छान करतोय, अजून कर, ह्यासाठी त्याला प्रोत्साहन देणं. तो सपोर्ट खूप गरजेचा आहे. तो सपोर्ट असला ना तर मुलं खूप कमी आहे की ते लोकं तणावात किंवा डिप्रेशनमध्ये जाते. त्याच्यानंतर त्यांना समजून घेणं, त्यांनी ते जे काय करतायत त्याच्यावर विश्वास ठेवणं, इतकंच. आणि जास्त अपेक्षा बाळगणं कमी करणं, म्हणजे प्रत्येकाची ॲबिलिटी आहे, ज्याची त्याची क्षमता आहे, तर जास्त अपेक्षा मुलांकडून ठेवू नयेत एवढंच सांगेन. आणि मुलांना समजून घ्या, कारण का ह्या वेळामध्ये तुमच्या सपोर्टची मुलांना जास्त गरज आहे.
वाह! क्या बात है! म्हणजे मुलांना पालकांच्या सपोर्टची खूप गरज असते आणि कधी-कधी असं होतं, की पालकांचा जो काही पालकांच्या ज्या जास्त अपेक्षा असतात, त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली सुद्धा मुलं दबून जातात. तरी चांगली गोष्ट आहे. पालकांनी सुद्धा मुलांना सपोर्ट केला पाहिजे. मुलांच्या ॲबिलिटीज काय आहेत त्या समजून घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केली पाहिजे, त्यांच्याकडून तशा अपेक्षा केल्या पाहिजेत. तर खूप चांगली चर्चा चालू आहे मॅडम आणि खूप चांगली उत्तर आपल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा मिळतात, नवीन गोष्टी समोर येत आहेत. तर यामध्ये आणखी एक माझा प्रश्न आहे, की जो मला सतत भासतो, की एखादी घटना घडते किंवा एखादी गोष्ट एखाद्या मुलासोबत घडत असेल, तर त्या एखाद्या घटनेचा एका मुलावरती इतका परिणाम होतो, की तो मुलगा डिप्रेशनमध्ये जातो.
हं. हं. हं.
परंतु त्याच जागी जर का दुसरा एखादा मुलगा असेल, तर तो विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जात नाही.
हां.
म्हणजे घटना एकच आहे, पण एक विद्यार्थी खूप जास्त डिप्रेशनमध्ये जातो आणि दुसरा विद्यार्थी खूप कमी डिप्रेशनमध्ये जातो किंवा तो डिप्रेशनमध्येच जात नाही.
हो.
मग असं का होतं?
हं.
एका घटनेच्या संदर्भात दोघांच्या अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया, हे असं का?
व्यक्तिभिन्नता असते. जसं की ना एखादा व्यक्ती भावनिकरित्या खूप सेन्सिटिव्ह असतो, म्हणजे संवेदनशील असतो, म्हणजे त्याचा रिस्पॉन्सच प्रत्येक गोष्टीसाठी, त्याला एखादी गोष्ट नवीन करायची असेल तर त्याला पटकन स्ट्रेस येतो.
हं, हं. बरं.
हे त्याचं एक व्यक्तिमत्व असतं. दुसरी गोष्ट म्हणजे की एखादा मुलगा त्या गोष्टीला एक सकारात्मक दृष्टिकोनातून बघतो किंवा त्या सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे होण्यासाठी तो स्वतःला तयार करतो.
तयार.
हा रिस्पॉन्स असतो. कधी-कधी जेनेटिक असतं की अनुवंशिक ह्या सगळ्या गोष्टी येत असतात. आणि ज्या मुलाला कौटुंबाचा म्हणजे कौटुंबिक सपोर्ट, आधार आधार ज्याला मिळतो, एक सामाजिक आधार मिळतो, हा मुलगा डिप्रेशनमध्ये जाण्याचं प्रमाण खूप कमी असतं.
ओके. वाह! जबरदस्त मॅडम, खूप छान. तर म्हणजे या गोष्टी आहेत, की म्हणजे मानसिक जी स्थिती आहे ती प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपली डेव्हलप करायचा प्रयत्न केला पाहिजे.
हं.
कणखर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या डिप्रेशनच्या आहारी जाणार नाही.
हो.
तर आता एक आणखी प्रश्न आहे, की तुम्ही बऱ्याच मुलांची काउन्सिलिंग केलेली आहे आणि एकंदरीत लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत किंवा काही मोठ्या माणसांची सुद्धा, व्यक्तीची सुद्धा काही काउन्सिलिंग केली असेल.
हं.
तर यामध्ये अशी काही घटना आढळली का, म्हणजे एखादा विद्यार्थी असेल की जो आधी अभ्यासाकडे त्याचं दुर्लक्ष होतं किंवा अभ्यासाकडे त्याचं मन नव्हतं लागत आणि स्ट्रेसमध्ये होता आणि नंतर तुम्ही काउन्सिलिंग केल्यामुळं तो मुलगा जो आहे त्याच्यामध्ये काही बदल झाले आणि ते का बदल झाले, नेमकं कशा प्रकारची चर्चा तुमची झाली होती आणि नेमका त्या मुलाचा प्रॉब्लेम का होता, अशी काही एखादं उदाहरण आहे का?
तो मुलगा घरचे कौटुंबिक त्यांचे वाद सुरू होते, त्या सगळ्या गोष्टीचा तणाव त्यांनी घेतलेला आणि त्याला असं कुठेतरी वाटत होतं की माझ्या घरच्यांच्या अपेक्षा जास्त आहेत, त्याच्यामुळे त्याचा फोकस नव्हतो. तर त्याच्या कौटुंबिक समस्या सॉल्व्ह केल्या आणि त्याच्यानंतर की त्याच्या म्हणजे कुठेतरी मध्ये एक अपूर्ण संवाद होता की जो त्याचा पॅरेंटचा आणि त्याचा झाला नव्हता, तर त्याला वाटत होतं कुठेतरी जास्त अपेक्षा आहेत, म्हणून तो अजून जास्त तणावात आला. त्याच्यानंतर कम्युनिकेशन केल्यावर असं कळलं की फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे किंवा त्याला त्याच्या सगळ्या सिच्युएशनला अंडरस्टँड करते, त्याच्यामुळे त्याला मानसिक एक आधार मिळाला आणि जो त्याचा प्रॉब्लेम होता तणावाचा तोही सॉल्व्ह होऊन त्याचं खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी फोकस करू शकला तो. तर ही एक पॉझिटिव्ह आणि छान केस आहे की समस्या छोट्या असतात पण स्वतःची इच्छा असते की त्याच्यातून मी कसं बाहेर येऊ.
वा, खरंच महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला की पालक आणि विद्यार्थी मुलगा यांच्यामध्ये संवाद असणं खूप गरजेचं आहे.
हं.
कारण कधी कधी मिसअंडरस्टँडिंग असते की आपल्याला वाटतं, मुलाला वाटतं की वडिलांचा माझ्याबद्दल निगेटिव्ह दृष्टिकोन आहे किंवा भावना आहे.
हो. हं.
कधी कधी पालकांना वाटतं की मुलं माझं ऐकत नाही, मुलं आमचा रिस्पेक्ट करत नाही. पण तो संवाद नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कनेक्ट होत नाही व्यवस्थित.
नक्कीच.
त्याच्यामुळे संवाद असणं खूप गरजेचं आहे. शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आहे, कारण चर्चा बरीच लांबत चाललेली आहे आणि खूप इंटरेस्टिंग चर्चा झालेली आहे असं मला वाटतं आणि त्या प्रतिक्रिया मुलं कमेंट्सच्या माध्यमातून देतीलच.
हां, हां.
तर जाता जाता एक शेवटचा मुद्दा आहे की आता परीक्षा आलेली आहे जवळ आणि हे 30 दिवस किंवा येणारे आता काही दिवस, रोज एक एक दिवस कमी होते.
हो. हं.
आज जर 30 दिवस हातात असतील तर उद्या मुलाच्या हातात 29 असतील, परवा 28 दिवस असतील, म्हणजे उलटं काउंटडाऊन आता चालू झालेलं आहे.
हं. हं.
आणि जसजशी परीक्षा येते तसतसं स्ट्रेस वाढतं आणि दिल की धडकने तेज होती असं वगैरे मुलं म्हणतात. मग या अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही मुलांना अभ्यासाच्या अनुषंगाने आणि स्ट्रेस मॅनेजमेंटच्या अनुषंगाने जाता जाता काय टिप्स द्याल?
पहिले तर मी सांगते की परीक्षा म्हणजे शेवट नाहीये. आयुष्य म्हणजे आपण काहीतरी गोल सेट केलंय, त्याच्याकडे आपल्याला पोहोचायचंय. त्याच्यासाठी 10वी 12वी ह्या फक्त स्टेप आहेत ज्या आपल्याला चढून जायच्या आहेत. त्याच्यामुळे परीक्षा ही 10वी म्हणजेच सगळं काही, ही सगळी काही परीक्षा आहे किंवा शेवट असं अजिबात नाहीये. ते तुमच्या डोक्यात जर ते प्रेशर असेल ना तर ते पहिल्यांदा काढून टाका. टाईम मॅनेजमेंट करा, जसं की मी तुम्हाला मागे सांगितलं. स्वतःच्या ॲबिलिटीजवर विश्वास ठेवा आणि मनाने तुम्ही मानसिकरित्या खूप शांत राहा. ह्या गोष्टींवर जर वर्कआउट केलं ना तर तुम्हाला काहीच अशी एक्स्ट्रा गोष्ट नाही आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला स्ट्रेस होण्यासारखं आहे. आणि जर खरंच काही असेल ज्याच्यामुळे तुम्ही कंटिन्युअस तणावामध्ये असाल तर तुम्ही नक्कीच तुमच्या फॅमिलीचा, शिक्षकांचा किंवा एखाद्या काउन्सिलरचा सपोर्ट घ्या.
ओके, येस, धन्यवाद मॅडम. खूप चांगली चर्चा झाली आणि नक्कीच या सर्व चर्चेचा मुलांना आपल्या फायदा होईल, कारण ऑलरेडी मुलं खूप डिप्रेशनमध्ये होती आणि नक्कीच ही व्हिडिओ संपूर्ण बघितल्यामुळं त्यांच्या मनातला थोडासा ताण नक्कीच कमी झाला असेल. तर मॅडम, मी तुमच्या सर्वांचं खूप मनापासून तुमचं खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार मानतो की तुम्ही वेळ दिलात. तर आभार मानण्याच्या अगोदर मी मुलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की पूजा मॅडम यांचा ऑलरेडी एक क्लिनिक आहे कर्जतमध्ये आणि मॅडम काउन्सिलिंग करतात मुलांचं. आणि जर मुलं बाहेरच्या एखाद्या जिल्ह्यामधले असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की मॅडमचं गायडन्स घ्यावं, तर मॅडमचा नंबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, क्लिनिकचा नंबर. तुम्ही मॅडमची अपॉइंटमेंट घेऊन मॅडम तुम्हाला खूप कमी शुल्कामध्ये मार्गदर्शन करतील, तुमची काउन्सिलिंग करतील, तुमच्या पालकांशी सुद्धा मॅडम बोलतील आणि तुमचं जे काही डिप्रेशन आहे त्या डिप्रेशनमधून बाहेर काढण्याचा मॅडम तुम्हाला प्रयत्न करतील. ओके, तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी मॅडमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पत्ता त्यांच्या क्लिनिकचा आम्ही शेअर करतो. ठीक आहे, तर मॅडम खरंच मनापासून आभार तुमचं आणि अशाच प्रकारे चर्चा पुढेही आपण करूयात आणि मुलांसाठी आपण नक्कीच चर्चा करू पुढे. धन्यवाद मॅडम खूप खूप. येस, तर आमच्याकडून एक छोटीशी भेट तुम्हाला, तर ती आपण देऊयात आणि मग थांबूयात.